आता एक मोठी बातमी येते साताऱ्यातनं. साताऱ्याच्या कास पठाराजवळ एक मृतदेह सापडलाय. अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्यानं खळबळ माजली. मृताच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा दिसत आहेत. मेढा पोलिसांकडनं अधिक तपास सुरू आहे. तर कास पठाराच्या अंधारी भागामध्ये हा मृतदेह सापडलेला आहे. आजूबाजूला कोणतीही वस्ती नाहीये आणि हॉटेल असल्यानं सदरची व्यक्ती पार्टीच्या उद्देशाने या ठिकाणी आली असल्याची प्राथमिक माहिती. आणि आता एक मोठी बातमी येते साताऱ्यातनं. साताऱ्याच्या कास पठाराजवळ एक मृतदेह सापडलाय. अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्यानं खळबळ माजली. मृताच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा दिसत आहेत. मेढा पोलिसांकडनं अधिक तपास सुरू आहे. तर कास पठाराच्या अंधारी भागामध्ये हा मृतदेह सापडलेला आहे. आजूबाजूला कोणतीही वस्ती नाहीये आणि हॉटेल असल्यानं सदरची व्यक्ती पार्टीच्या उद्देशाने या ठिकाणी आली असल्याची प्राथमिक माहिती.